नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज अकोट तालुक्यातील आलेवाडी या शिवारामध्ये आपण आहोत. येथील प्रगतशील शेतकरी या शेताचे मालक श्री गजानन परसराम वानखेडे यांच्या शेतावरती आपण आहोत. विजेता कापूस वाण त्यांनी तीन एकरवरती त्यांच्या शेतावर लागवड केलेला आहे. तर या विजेता कापूस वाणाचं व्यवस्थापन त्यांनी कशा पद्धतीनं केलंय आणि एकरी किती क्विंटल कापसाची उत्पन्नाची त्यांची अपेक्षा आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, अं, काय अंतरावर तुम्ही लागवड केली विजेता या कापूस वाणाची?
तीन बाय नऊ.
तीन फूट बाय नऊ इंच, म्हणजे तीन एकरमध्ये साधारण किती पॅकेट्स तुम्हाला बियाणं लागलं विजेताचं?
नऊ इंच. तेरा बॅग.
तेरा बॅग तुम्ही टाकल्या, म्हणजे विरळणी करायचं तुम्हाला काम पडलं नाही,
हो, ट्रॅक्टरने. चराई नाही लागली, तोळे नाही भरले.
तोडे नाही भरले, म्हणजे झाडाची संख्या तुम्ही मेंटेन ठेवली आणि झाडाची संख्या अं, वाढवण्यावर तुम्ही भर दिलाय.
हो, भर दिला.
अं, आता वेचण्या पण दोन झालेल्या दिसत आहेत, तर किती तुम्हाला तीन एकरमध्ये आतापर्यंत उत्पन्न आलंय?
दोनच झाले. साडेबावीस क्विंटल.
साडे बावीस क्विंटल विजेताचा कापूस सात क्विंटल घरामध्ये येऊन गेलाय.
हा, म्हणजे एकरी सात आला. येऊन गेला.
अजूनही शेतकरी बंधूंनो आपण प्लॉट बघू शकता, भरपूर बोंडा अजून झाडावरती आहेत.
अजून एकरी तीन चार वेत आहे तेच ना.
आता ह्या वेच्यामध्ये किती अपेक्षित आहे
दहा क्विंटल, बारा क्विंटल.
है ना, म्हणजे तीन चार क्विंटल आणखी येतो, म्हणजे दहा क्विंटलच्या पुढं एकरमध्ये जातोय.
हो, येतो येतो.
बरं, तुमचा वेचणीचा अनुभव कसा आहे विजेता कापूस वाणाचा?
हाती लवकर बोंड येते, असं चिटकत नाही नक्कीले.
लवकर बोंड येते, पाठीमागं राहत नाही है ना?
शंभळी राहत नाही वावरात. ते शंभळ्या म्हणतात ना त्याला बारीक बारीक, ते राहत नाही.
हा हा हा. आता तुम्ही हे किती बोंड वेचले याचे?
हे दहा बोंडे आहेत.
दहा वेचले.
हो, एकदम हलके हाती झाले असे.
वेचायला कसे वाटले आणि मजुरांचा अनुभव?
मजुरी खुश आहे येसणारा.
तर शेतकरी बंधूंनो, आता इथे आपल्याकडे वजन काटाही आहे. दादा आपण वजन करूया दहा बोंडांचं. बघा शेतकरी बंधूंनो, हा दहा बोंडांचं एकोणसाठ ग्रॅम आलंय.
एकोणसाठ ग्रॅम.
म्हणजे शुभम दादा, एका बोंडाचं किती?
हो, सहा ग्रॅम.
जवळपास सहा ग्रॅम, पाच पॉईंट नऊ म्हणजे सहा ग्रॅम.
हा, एकच ग्रॅम कमी आहे का नाही? हो,
आणि तिसऱ्या वेचणीमध्ये आपण आता आहोत. कापूसही पूर्ण वाळलेला सुकलेला आहे, तरी वेचायला सोपा असून वजनी कापूस विजेताचा आहे.
तिसऱ्या वेचणीत पूर्ण वाळेला आहे.
आणि याच्यामध्ये एक आणखी एक विशेष आहे की जर हा कापूस जर तुम्ही वेगळा ठेवलेला असेल आणि विक्रीला नेला तर याच्यामध्ये झडता जो आहे तो अडतीस टक्क्याच्या पुढे आहे.
जास्त भाव आहे. जास्त
आता आपण याचा कापूस घेऊन जिनिंगकडे नेऊन तिथं आपण त्याचा झडता पण चेक करून घेऊया.
चालते.
आता आम्ही ज्या ज्या शेतकऱ्यांचा केलाय अडतीस, एकोणचाळीस, चाळीस टक्क्यापर्यंत झडता आहे, म्हणजे बाजारभाव पण याला जास्त मिळणार आहे.
जास्त आहे.
आता व्यवस्थापनाचं झालं शुभम दादा, तर किती वेळा इथं खत दिलं?
चार वेळा दिली.
चार टप्प्यामध्ये दिलं. आणि फवारणी किती घेतल्या कीटकनाशकच्या?
चार.
चार फवारण्या घेतल्या. आणि या कीटकनाशकाच्या फवारणीमध्ये वाढ नियंत्रकाचा वापर तुम्ही केला का?
हो, दोन वेळा.
किती वेळा केला? दोन वेळा केला. त्याचा फायदा तुम्हाला झाला.
हो
आणि असं दिसतंय की तुम्ही इथं शेंडा सुद्धा फुडलेला आहे कापसाचा, तर याचा फायदा झाला.
शेंडा तोडलेला आहे पराठीचा. हो, माल पक्का होऊन गेला.
बघा शेतकरी बंधूंनो, इथं शेंडा खुडलेला असल्यामुळं शेंड्यापर्यंत बोंड पक्के झाले आणि बोंड आता फुटून फुलून एकदम तयार आहेत.
वाळ्याची म्हणजे ताकद ती शेंड्या डांगीला भेटली.
आणि बघा कापूसही, शेंड्याचाही कापूस एकदम निपक आहे, म्हणजे वेचायला एकदम सोपा आणि वजनी कापूस आहे.
पाच पाकळीचं बोंड.
तर अं, दादा है ना, पाच पाच पाकळीच्या बोंडाचं प्रमाणही एकदम विशेष याच्यामध्ये जास्तीत जास्त आहे.
पाच पाकळीचं बोंड. हम्म.
तर दादा काय वाटतं, एकरी किती अपेक्षित उत्पन्न प्रति एकर या ठिकाणी येईल असा अंदाज आहे?
एकरी पंधरा आरामशीर होते.
आरामशीर होते.
हो.
आता तुमचा यावर्षी
आता तीनच वेचे झाल्या, फेब्रुवारी महिन्यापर्यंत चालते आखरी ते.
आणि अजूनही पहा, अं, झाड काही हिरवे दिसत आहेत बरेचसे, म्हणजे थंडीमध्ये आणखी त्याला फुलपाती लागायला सुरुवात झालेली आहे, है ना.
हिरवीच आहे.
तर अं, आपला कापूस एकर किती एकर असतो काका दरवर्षी,
दरवर्षी अठरा वीस एकर.
है ना? तर येणाऱ्या वर्षी विजेताचं किती एकरवर नियोजन राहील तुमचं?
दहा एकरावर.
दहा एकरवरती, है ना. आणि शुभम दादा, आपल्या आलेवाडी गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये विजेता भरपूर वाढेल, है ना?
वाढते वाढते शंभर टक्के.
हा, तर शेतकरी बंधूंनो, या विजेता कापूस वाणाची जर आपल्याला सुद्धा लागवड करून चांगलं भरघोस उत्पादन घ्यायचं असेल, शाश्वत उत्पादन घ्यायचं असेल, तर आपल्या गावातील सुबीज किसान शेतकरी बंधूकडे किंवा आपल्या नजीकच्या विक्रेता बंधूकडे या विजेता कापूस वाणासाठी आपल्या सभासद नोंदणी अवश्य करा आणि विजेता कापूस वाण लागवड करून भरघोस शाश्वत उत्पादन घ्या. धन्यवाद.